मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ध्वजारोहण तहसीलदार गोविंद पेद्देवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ध्वजारोहणानंतर तहसील कार्यालयाकडून माजी सैनिकांचा व मराठवाडा मुक्ती संग्राम दिनामध्ये ज्यांनी आपले योगदान दिले आहे यांचा सत्कार स्वागत करण्यात आला. यावेळी माजी सैनिक सूर्यकांत माणिकराव बावगे, सूर्यवंशी बसवंत गणपतराव बनसोडे, विशंभरराव कोंडिबा, बसवराज सिंदाळकर, नामदेव पवार, शिवाजी तोटे, स्वातंत्र्य सैनिक त्र्यंबकप्पा बाळासाहेब मुरुडकर, माजी सैनिक येडले ओमकार, संजय संग्राम साकोळकर, बानापुरे बी एस, मल्लिकार्जुन खंदाडे, बाबू जयवंतराव जगताप, विजयकुमार मल्हारी चव्हाण, सुतारसाहेब रामलिंगप्पा पाटील तलाठी यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी
या निमित्ताने तहसील कार्यालयामध्ये माजी सैनिकाला ध्वजारोहणासाठी आमंत्रित केलं गेलं व आम्ही सर्व माजी सैनिकांनी श्रीवंतभाव तालुक्याच्या माजी सैनिकांनी इथं येऊन ध्वज ध्वजारोहणासाठी आम्ही उपस्थिती केली.
नायब तहसीलदार तानाजी यादव, वाटोदकर व्ही एम, एल एस कांबळे नायब तहसीलदार यांचं पण स्वागत करण्यात आलं. आणि यावेळी प्रतिष्ठित ज्येष्ठ संभाजीराव पाटील यांची पण उपस्थिती होती.
त्यानंतर आम्हाला तहसील कार्यालयाच्या प्रशासनानं आम्हाला सर्वांचा सत्कार केला.
यावेळी माजी सैनिकांनी दिलेली मुलाखत.
वैयक्तिक श श्रीफळ आणि शाल देऊन स्वागत इथं स्वागत करण्यात आलं. आम्ही तहसील प्रशासनाचा आम्ही अति आभारी आहोत व तहसील प्रशासनानं अशी हे माजी सैनिकाला हे करून नवीन पिढीला एक प्रेरणादायी प्रेरणे प्रेरणेची गोष्ट आहे. आम्ही तहसील प्रशासनाचे आम्ही आभारी आहोत.
टाळी वाजवा.